पिंपळगाव नगर परिषदेच्या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत भाजप, शिवसेना, आरपीआय महायुतीनं तब्बल एकोणावीस जागांवर नगराध्यक्षपदासह विजय प्राप्त केला. एकवीस डिसेंबरला या निवडणुकीमध्ये हा ऐतिहासिक निकाल लागल्यानंतर नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या जल्लोषात पिंपळगाव शहरामध्ये संपन्न झाला. स्वर्गीय राजेंद्र अण्णा मोरे पतसंस्था येथून नगरसेवकांच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. पुढे निफाड फाटा या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बर्डे, नगरसेवक सतीश मोरे, शिवसेना गटनेते निलेश पाटील, राजेश पाटील, बापूसाहेब पाटील व इतर अठरा नगरसेवकांनी या महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर ही विजय मिरवणूक मेन रोड मार्गे नगरपंचायत कार्यालयाकडे मार्गस्थ झाली. नगरपंचायत कार्यालयाजवळ विजय मिरवणूक आल्यानंतर सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या हस्ते नगरपरिषद कार्यालयाच्या पहिल्या पायरीचं पूजन करण्यात आलं. पूजन कार्यक्रमानंतर सर्व नगराध्यक्षांनी कार्यालयात प्रवेश करून आपला पदभार स्वीकारला. यानंतर कार्यालयाच्या बाहेर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचा आणि नगराध्यक्षांचा नगरपरिषद प्रशासनाच्या वतीनं सत्कारही करण्यात आला. यावेळी शिवसेना गटनेते निलेश पाटील, नगरसेवक सतीश मोरे, नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बर्डे यांनी मनोगत व्यक्त करून पिंपळगाव शहराचा सर्वांगीण विकास करणार असल्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाचे आभार बापूसाहेब पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचलन नगरपरिषदेचे कर्मचारी दीपक मोरे यांनी केले. यावेळी शिवसेनेचे नेते राजेश पाटील यांनी आभार व्यक्त करताना स्वर्गीय राजेंद्र अण्णा मोरे यांचे स्वप्न पूर्ण करण्याची आमची अनेक वर्षांपासूनची इच्छा होती. यामुळे उपनगराध्यक्ष पदासाठी आम्ही सतीश मोरे यांच्या नावाची घोषणा करत असल्याचे यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला पिंपळगाव शहरातील नागरिक, भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन महिन्यापूर्वी एकदम व्यवस्थित ओपीडी चाललेली होती आणि ह्या माणसाला तुम्ही दोन महिन्यानंतर कामाला लावून दिला. इलेक्शन डिक्लेअर झालं आणि गल्लीतून फोन यायला सुरुवात झाली त्याच दिवशी की सर तुम्ही तयारी करा. माझ्यासमोर खोकल्याने छातीत दुखणारे किंवा बीपी चेक करणारे पेशंट बसलेले होते आणि त्याचा फोन आला एका व्यक्तीचा की सर तुम्ही तयारी करा. म्हटलं कसली तयारी? तर म्हणे इलेक्शनची. म्हटलं माझा काय संबंध? अहो म्हणे आरक्षण डिक्लेअर झालंय आणि तुम्ही तयारी करायला पाहिजे. अरे म्हटलं बाबा माझा आणि राजकारणाचा काय संबंध? मग हळूहळू आमच्या गल्लीतले काही ज्येष्ठ नागरिक येऊन भेटायला लागले आणि सर तुम्ही विचार करा, विचार करा. तोपर्यंत काय डोक्यात विचार नव्हता. हळूहळू काही लोकप्रतिनिधी यायला लागले आणि एक दिवशी साक्षात आपले सतीश भाऊ येऊन ओपीडीत बसले आणि म्हणे की सर तुम्ही विचार करा.
मग त्यानंतर सर्व टीम, भारतीय जनता पक्षाची टीम, ज्याचे त्यावेळेस त्या टीमचे नेते होते आमचे बापूभाई पाटील, ते घरी येऊन बसले आणि मग त्यांनी आमची चर्चा चालू झाली. मग मनात कुठंतरी कोपऱ्यात विचार आला की मी नाही तर कोण? एक सुशिक्षित व्यक्ती किंवा एक डॉक्टर माणूस हा विचार करतो की बाबा हे सगळं काही राजकारणी आपल्या आपले बस की बात नाही आहे किंवा याच्यात मी का पडायचं. पण मग विचार केला की अजून कोण उभं राहत आहे, तर मग मी म्हटलं की यार यांच्यापेक्षा तर मी चांगलंच काम करू शकतो. आणि हा कॉन्फिडन्स ॲक्च्युली कोविडच्या काळापासून आला होता. कोविडच्या काळामध्ये जेव्हा कोणाला काय करायचं, पुढं काय होणार आहे काहीच माहिती नव्हतं, तेव्हा कोविडच्या पेशंटची मॅनेजमेंटची जबाबदारी आमची पिंपळगावमध्ये सहा फिजिशियनवर आली आणि त्यांच्यामध्ये सर्वात सिनियर म्हणून त्यावेळेस बरेचसे निर्णय घेण्याची माझ्यावरती पाळी आली आणि पुढं काय होणार माहिती नव्हतं. आणि मी मेडिसिन सान्स फ्रंटियर ह्या संस्थेमध्ये काम कामाचा मला अनुभव होता, आंतरराष्ट्रीय संस्थेमध्ये. आणि माझे बरेचसे सहकारी तेव्हा युरोपमध्ये होते आणि युरोपमध्ये तेव्हा साथीने थैमान घातलं होतं. तेव्हा मी माझ्या सहकाऱ्यांना फोन केला, जो सहकारी युनिसेफ नावाच्या संस्थेमध्ये काम करायचा, आणि मी विचारलं बाबा तिकडे काय होतंय नक्की, आणि तिथं काय होतं याच्यानुसार तिथं का प्रसार होतं हे जेव्हा कळालं तेव्हा मग म्हटलं आपल्या इकडे जर जेव्हा पेशंट चालू होते तेव्हा आपण काय केलं पाहिजे याची स्ट्रॅटेजी मी पहिले मनामध्ये आखली आणि आपल्या इथल्या लोकप्रतिनिधींच्या मतीने मदतीने कोविड सेंटर जेव्हा लॉकडाऊन डिक्लेअर झालं त्याच्या दोन दिवसानंतर आपण कोविडची ओपीडी चालू केली. माझ्या मते महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली ती पहिली ओपीडी होती. आणि त्याच वेळेस काय केलं पाहिजे जेणेकरून हा प्रसार वाढणार वाढला तर पुढे काय करा काय काय गोष्टी लागतील याचं नियोजन मी करायला लागलो. आणि त्या गोष्टीच्या नियोजित केल्या त्या पूर्ण कोविडच्या पहिल्या दुसऱ्या लाटेमध्ये खूप कामाच्या आल्या. आणि तेव्हा मी नोट केलं की जे शासकीय अधिकारी आहेत ती पण आपली गोष्ट एकदम कान देऊन ऐकताय आणि त्या गोष्टी पाळत आहे. म्हणजे एक सुशिक्षित माणसाने जर काही सूत्र हातात घेतली आणि नियोजन केलं तर कशा गोष्टी सुधरू शकतात किंवा बदलू शकतात हे कोविडच्या काळात मला जाणवलं. आणि मग जेव्हा इलेक्शनचा विचार झाला तेव्हा मग मीच विचार केला की आता आपण तयारी करायला हरकत नाही. आणि मग मला भारतीय जनता पक्ष आमचे सतीश भाऊ बापू पाटील यांनी जो विश्वास दाखवला आणि समस्त पिंपळगाव जनतेने जो माझ्यावरती विश्वास दाखवला, बरेच जण मला म्हणायचे की सर तुमची उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच दिवशी तुम्ही विजय झाले. मी म्हटले कदाचित प्रत्येक उमेदवार असंच म्हणत असते लोक, पण त्याची त्याचा खरेपणा किंवा त्याच्यामधला प्रामाणिकपणा किंवा त्याच्यामधलं जी काही सत्यता होती ती मला त्या रिझल्टमध्ये दिसली. आता हे मतांचं गणित मला काही कळत नाही, गणितामध्ये मी कच्चा होतो त्यामुळे मी डॉक्टर झालो, इंजिनियर नाही झालो.
तर पाच हजार मताधिक्य किंवा दोन हजार मत माझ्यासाठी महत्वाचं नव्हतं, परंतु विजय जो झाला आणि जो ऐतिहासिक विजय झाला तो सर्व तुमच्यामुळे झाला, या नागरिकांमुळे झाला. कारण त्यांनी ठरवलं की त्यांना ह्या पदावरती सुशिक्षित सुसंस्कृत माणूस व्हावा जो निर्णय घेऊ शकेल त्यांच्यासाठी. आणि जे काही इलेक्शनच्या कॅम्पेनच्या दौऱ्यात मी तुम्हाला एक विजन दाखवलं की कोणती गोष्ट करताना आपल्यासमोर एक विजन पाहिजे. मी हे करणार ते करणार त्या त्या थापा खूप झाल्या, एक आपल्यासमोर मॉडेल पाहिजे. म्हणून मला इंदोर शहर हे एक प्रॅक्टिकल मॉडेल वाटलं जे आपण आपल्या शहरामध्ये करू शकतो. आणि आज या नव्या वर्षाची सुरुवात आपण त्या स्वच्छता अभियानाने केली, म्हणजे आज ही त्या खऱ्या त्या गोष्टीची मुहूर्तमेढ होती. शहराची स्वच्छता, इथली स्वच्छ हवा, स्वच्छ वातावरण हे आरोग्याचा पाया आहे. आणि ती सुरुवात आज जेव्हा सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक आणि मी स्वतः तिथे जेव्हा मी उतरलो तेव्हा ती फक्त एक योजना नव्हती, गव्हर सरकारी योजना नव्हती, ती एक चळवळ होती असं मी समजतो. आणि आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही जेव्हा मेन रस्त्याने आला असाल तर तुम्हाला रस्त्यामध्ये नेहमीपेक्षा थोडा फरक जाणवणार असाल. आणि ही फक्त सुरुवात आहे. आपल्याकडे पुढं मोठं जबाबदारी आहे. मागच्या काही दिवसामध्ये प्रशासकीय बाबींमुळे आम्ही इथं प्रवेश घेऊ शकलो नाही, परंतु त्या काळामध्ये आम्ही आढावा घेत होतो. सतीश भाऊ आणि आम्ही पहाटे पहाटे सरप्राईज व्हिजिट करत होतो, काय कमी आहे काय याचा आढावा घेत होतो. तेव्हा जाणवलं की बऱ्याच गोष्टीची कमतरता आहे, बऱ्याच गोष्टीवरती काम करायला खूप स्कोप आहे. तर पुढच्या भविष्यातलं नियोजन आपलं त्या गोष्टीसाठीच राहणार आहे आणि त्याची सर्व मनामध्ये तयारी आम्ही केलेली आहे. आणि मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो की मी आणि हे माझे सर्व नगरसेवक तुम्हाला दिलेला शब्द पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तुम्ही निवडून दिले डॉक्टरला आणि तो एक डायबिटिक स्पेशलिस्ट. डायबिटीस स्पेशलिस्ट म्हटलं का तिथं काही गोड डोस मिळणार नाही. त्यामुळे काही गोष्टी पहिले सांगून देतो की डोस कडू लागू शकतो, पण तो भविष्यामध्ये तुमच्या फायद्याचा असेल. काही कठोर निर्णय घ्यावा लागतील. ज्या गोष्टी लिगल आहेत तिथं आम्ही तुमच्या पाठीशी राहू. इलिगल गोष्टीसाठी कृपया माझ्याकडे येऊ नका. महत्वाची गोष्ट की कडू डोस राहिला पण तो भविष्यासाठी आणि तुमच्या भवितव्यासाठी गुणकारी असेल, तुमच्या पुढच्या पिढीसाठी गुणकारी असेल. त्यामुळे असं म्हणू नका की डॉक्टर तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही काय आमचं ऐकत नाही का, काही गोष्टी आमच्या मनासारख्या करत नाही. डॉक्टर कधीच मनासारखं करत नाही. तो डायबिटीजचा स्पेशलिस्ट असेल तर तो तुमच्या तुम्हाला आवडणाऱ्या गोड गोष्टी पहिले बंद करायला लावणार. तुम्हाला ज्या गोष्टी आवडत नाही, मला आम्हाला एक्झरसाईज आवडत नाही त्याच करायला लावणार. तुम्हाला तंबाखू सोडायला लावणार, तुम्हाला दारू सोडायला लावणार. त्या कदाचित बऱ्याच जणांना आवडणार नाही, पण ते तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी गरजेचे आहे.
त्यामुळं आज मी या मंचावरती जास्त काही भाषण देणार नाही. तुम्ही चौक सभांमध्ये माझे भाषण ऐकले आणि जो माणूस कधी बोलत नव्हता जास्त त्यालाही तुम्ही बोलायला लावलं आणि ज्या गोष्टीचा कधी काही माझा संबंध नव्हता त्याच्यातही पडायला लावलं आणि तुमच्यासाठी आणि सर्व जनतेसाठी मी करणार आहे आणि प्रामाणिकपणे करणार आहे याची मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.